भाषा किती महत्त्वाची, किती चांगली बोलायला, लिहायला, त्याचबरोबर जे आपण संवाद साधतोय त्याच्यासाठी Marathi भाषा किती महत्त्वाची ठरते याच्याबद्दल आज बोलणार आहोत. खरं तर असं आज बरेच माझ्यासारखे विद्यार्थी हे Marathi मीडियममधून, Marathi माध्यमातून शिकून आलेले आहेत. कोणी जिल्हा परिषद शाळेत शिकलेला असेल, कोणी वेगवेगळ्या शाळेतून शिकून त्यांना Marathi हा विषय घेऊन आलेले आहेत. Marathi ह्या विषयाचं काय होतं, Marathi जेव्हा आपण पाचवी ते दहावीमध्ये शिकतो तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकार शिकवले जातात. सुरुवातीला आपण पहिली ते चौथी बालभारती मधून शिकतो. त्याच्यानंतर पाचवी ते दहावीमध्ये कवी, लेखक यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. याच्या माध्यमातून बऱ्याच कवी आणि लेखकांची ओळख होत जाते आणि मग त्याच्याबरोबरच काही कला अवगत केल्या जातात, ज्याच्यामध्ये निबंधलेखन असेल, पत्रलेखन असेल, त्याच्याबरोबर संदर्भासहित स्पष्टीकरण असेल, व्याकरणाचे खूप सारे पैलू, या सगळ्यामधून जाऊन एक विद्यार्थी Marathi भाषेचा अभ्यास करून तयार होतो. आता मराठीमध्ये 100पैकी 80-90 मार्क्स मिळवणारे किंवा आत्ताच्या जनरेशनमध्ये जे दहावीला त्यांना 100पैकी 100 हे गुण मिळत आहेत. तर विशेष मार्कचा नाही आहे, तर विषय Marathi भाषा समजून घेण्याचा आहे. Marathi भाषेवर असणारं आपलं प्रेम, Marathi भाषेबद्दलची आस्था, या सगळ्याबाबतचा विषय आहे. त्याच्यामुळे Marathi आपण यूज किती चांगली करतो आहे आणि मराठीमधून लोकांपर्यंत आपण कसे पोहोचतो आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हवा. म्हणूनच आज जो विषय ॲड झालेला आहे त्याच्या मागेही हेच कारण असावं की आपण त्यामधून एक्सप्रेस व्यक्त कसं होतो आहे. खरं तर Marathi भाषामध्ये व्यक्त व्हायला खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि ही अशी भाषा आहे, याला इतिहास तर खूप मोठा आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ह्याच भाषेतून लिहिली. त्याचबरोबर तुकाराम महाराजांचे अभंग असू दे, कितीतरी मोठमोठ्या संतांनी त्यांचे विचार, त्याचबरोबर कीर्तन असतील, प्रबोधन असतील, प्रवचन असतील, अशा कितीतरी मोठ्या लोकांचे विचार किंवा आता जे महाराष्ट्रातील मोठमोठे व्याख्याते आहेत त्यांचे विचार या Marathi भाषेतून इतक्या प्रखरपणे सगळ्यांपर्यंत पोहोचतात की मराठीबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. मग ही Marathi भाषा बोलण्याच्या बाबतीत काही जणांना इंग्रजीचं इतकं वेड लागलेलं आहे की इंग्रजी सध्या खूप महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. इंग्रजी शिकणे ही जशी काळाची गरज आहे तशी काही लोक Marathi बोलायला लाजत आहेत. आता Marathi बोलण्याच्या मागे काय रिझन आहे हे कळण्यास काय कारण नाही. किंवा आता सध्या जे प्रोफेशनल प्रोफेशनमध्ये आहेत, वेगवेगळ्या करिअरच्या टप्प्यावर आहेत, त्या सर्वांना इंग्लिश बोलणं, इंग्लिश हिंदी मिक्स बोलणं म्हणजे कुठंतरी शिकलेपणाचा किंवा स्टेटस चांगला असल्याचा एक फील येत असावा. पण मराठीमधून जो आपलेपणा भेटतो, जे जे सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठीचं एक माध्यम मिळतं, ते फक्त मराठीतच मिळू शकतं. बहुतांश आता लोक कंटेंट वेगवेगळे बनवतात, कोणी हिंदीत बनवतं आहे, कोणी इंग्लिशमध्ये बनवतं आहे. पण जो कंटेंट आपण मराठीतून बनवतो आणि मराठी बोलण्यातून सर्वांपर्यंत पोहोचतो, ती एक वेगळीच गोष्ट आहे. म्हणून मराठी या भाषेचा सर्व विद्यार्थ्यांना, सर्व मुलांना किंवा जे कोणी आहे त्याचं महत्त्व पटावं, त्याच्यामधून अशा काही.